दंडवत प्रणाम. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. रिद्धपूर चरित्र लिळा क्रमांक अठरा. परसराम श्रीकरे स्पर्शणे. पूर्वेकडे नगरद्वाराबाहेर निघाल्यानंतर डाव्या हाताला उत्तरेकडून नगराच्या परकोटाची भिंत होती. त्या भिंतीबाहेर पूर्वमुख परशुरामाचे देऊळ होते. देवळाच्या आवाराचे द्वार पूर्वमुख. तिथे देवतेचे भोग स्थान होते. देवळाचा भाग असलेली जागा जिथे नवसपूर्ती करतात, बळी देतात, जत्रा भरते इत्यादी. राऊळ दररोज तिथे जायचे. देवळाच्या आवारामध्ये ईशान्य दिशेच्या कोप्यातून आत शिरल्यावर उजव्या हाताला विहीर होती. ह्या विहिरीभोवती राऊळ खेळ क्रीडा करायचे. देवळात ही खेळायचे. एका शिमग्याच्या दिवशी राऊळ परशुरामाच्या देवळात आले. देवळासमोर स्टेज बांधला होता. राऊळ स्टेजवर गेले. तिथे असलेले सर्वजण राऊळांवर पिचकारीने पाणी उडवू लागले. आवो मेला जाय म्हणे, पुरे म्हणे म्हणत राऊळांनी हास्य केले. राऊळांनी ही सर्वांमध्ये मिसळून होळी साजरी केली. असा थोडा वेळ होळीचा खेळ करून नंतर राऊळ देवळात गेले. परशुरामाच्या मूर्तीसमोर पश्चिममुख राऊळांचे उग्र आसन झाले. तिथे मूर्तीवर फुलांच्या माळा घातल्या होत्या. राऊळांनी श्रीकर वर करून फुलांमध्ये घातला. फुलांमध्ये परशुरामचा बाण होता. त्या बाणाला राऊळांनी श्रीकरेने स्पर्श केला, पण एकही फूल खाली पडू दिले नाही. नंतर राऊळ म्हणाले, आवो मेला जाये तू एथ आहासी म्हणे, आवो मेला जाये एथ आसी म्हणे, आस आस म्हणे. असे म्हणून राऊळांनी पुन्हा पुन्हा मूर्तीला आणि बाणाला स्पर्श केले. असा थोडा वेळ खेळ करून नंतर राऊळ मठात गेले. दंडवत प्रणाम. व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा.